गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे गौरी आणि गोवरी. आजी, आपल्याकडे गौऱ्या होत्या ना, परवा म्हणाली होतीस मला स्कूलमध्ये घेऊन जायच्या होत्या. मनू आत येतेत आजीला म्हणाली. अगं आता कुठल्या गौऱ्या, गणपतीसोबतच गेल्या ना त्या. आजी कळून न कळल्यासारखं म्हणाली. अगं असं काय आजी, आपल्या गोठ्या शेजारी तर ढीग केलाय की गौऱ्यांचा. आत्ताच मी तिकडून आले तेव्हा पाहिलं. मग विसर्जन केलं असं का म्हणालीस? त्या तर गोवऱ्या आहेत मनू, तुला गौऱ्या हव्या होत्या ना? त्याच की या गौऱ्या आजी, होळीसाठी हव्या होत्या शाळेत. आम्हा प्रत्येकाला दोन दोन गौऱ्या आणायला सांगितल्यात. अगं होळीसाठी होय, मग त्या गौऱ्या नाहीत ग, गोवऱ्या म्हणतात त्याला. ओ, म्हणून त्या गेल्या असं म्हणालीस होय तू. पण बोलता बोलता तर फास्टमध्ये असंच बोलतो ना आपण. ते काहीही असलं तरी दोन्ही शब्दांमध्ये फरक आहे मनू. गौरी आणि गोवरी असे दोन्ही वेगवेगळे शब्द आहेत आणि अर्थ सुद्धा वेगळे आहेत. आजी, तू माझी फिरकी घेतेस बरं का. अगं मी फिरकी घेतली नसती तर तू गोठ्यापर्यंत गेली असतीस का? हेही बरोबर आहे, पण मी गोवऱ्या दिल्या नाहीत याचं वाईट वाटतंय. अगं असं काही नाही, मी परवाच शाळेत 8-10 गोवऱ्या पाठवून दिल्या होत्या. खरंच आजी? मनूने आनंदानं विचारलं. तशी आजी हसत म्हणाली, हो अगदी खरं. आता तू या गोवऱ्या स्वतः लावणार आहेस, चल माझ्याबरोबर. गोवऱ्या लावायच्या म्हणजे काय करायचं? त्या विकत आणायच्या का? नाही ग मनू, गोवऱ्या लावायच्या म्हणजे गोवऱ्या थापून तयार करायच्या आणि त्या भिंतीवर लावायच्या. मग त्यांना गोवरी किंवा शेणी असं सुद्धा म्हणतात. तू करून बघ बरं. ई आजी, घाण वास येईल माझ्या हाताला. अगं मग साबणानं धुवायचे हात, करून बघायला काय हरकत आहे. मग आजोबा छान फोटो काढतील तुझा गोवऱ्या करताना, करून तर बघ. असं म्हणून आजीनं मनूला शेण्या थापायला लावल्या. लेखन Varsha Chougule, वाचन ऐश्वर्या बेहरे.